मंडळी, या आठवड्यामध्ये मंगलमय असा त्रिग्रही योग जुळून आलाय, ज्याचा लाभ काही राशींना होणार आहे. अडकलेले पैसे असतील कुठे तर ते येतील किंवा जुनी येणी वसूल होतील, अशा अनेक धनलाभाच्या घटना तुमच्या आयुष्यात घडू शकतात. कोणत्या आहेत त्या राशी, चला बघूया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मित्रांनो, सुरुवात करूया मेष राशीपासून. मेष राशीसाठी हा काळ मिश्र फलदायी म्हणावा लागेल. आता मिश्र फलदायी म्हणजे नक्की काय, तर तुमच्या वैवाहिक जीवनामध्ये जरी सुखशांतता असली तरी एखाद्या तिसऱ्या व्यक्तीमुळे जीवन तणावयुक्त असल्याचं दिसून येईल. जर तुम्हाला एखाद्या प्रॉपर्टीत गुंतवणूक करायची आहे तर त्याच्यासाठी हा काळ अनुकूल आहे. शेअर बाजारात मात्र गुंतवणूक करण्यापूर्वी विचार करावा. नोकरी बदलण्यासाठी हा काळ प्रतिकूल आहे. अति आत्मविश्वास टाळावा. शैक्षणिक क्षेत्रात यश आहे. खास करून जे विद्यार्थी आहेत ते स्पर्धेमध्ये यशस्वी होतील. व्यस्त जीवनातून कुटुंबियांसाठी थोडा वेळ तुम्हाला काढावा लागेल. स्वतःसाठी आणि कुटुंबासाठी काही खरेदी तुम्ही या काळामध्ये करू शकता. खास करून मित्रांचं सहकार्य तुम्हाला लाभेल. वृषभ ras. हा काळ वृषभ राशीसाठी अत्यंत अनुकूल आहे. कौटुंबिक जीवनात सुख शांतता बघायला मिळेल. सर्वजण एकत्रितपणे कामं करत असल्याचं दिसून येईल. कुटुंबात मंगल कार्यही होऊ शकतं. सगळ्यांची ये जा सुरू असेल, म्हणजे पाहुणे मंडळी ये जा करतील त्या कार्याच्या निमित्ताने. शैक्षणिक क्षेत्रात यशप्राप्ती आहे. उच्च शिक्षणासाठी हा काळ अनुकूल आहे. स्पर्धेत सुद्धा यश प्राप्त होऊ शकतं. वृषभ राशीच्या लोकांचा त्यांच्या मुलांच्या शिक्षणावर जास्त प्रमाणात खर्च होऊ शकतो. नोकरी करणाऱ्या व्यक्तींना कार्यालयीन कामानिमित्त प्रवास करावा लागेल. व्यापार करणाऱ्यांसाठी वृद्धीचा काळ आहे. तसंच वैवाहिक जोडीदारासह आपण काही सुखद क्षण सुद्धा अनुभवाल. मुलांचं सहकार्य या काळात तुम्हाला दिसून येईल. मिथुन ras. मिथुन राशीसाठी सुद्धा हा काळ अनुकूल म्हणावा लागेल, कारण कौटुंबिक जीवनात त्यांनाही सुख शांती बघायला मिळेल. कुटुंबियांचं सहकार्य लाभेल. कुटुंबाची अतिरिक्त जबाबदारी येण्याची संभावना मात्र आहे. त्याने तुम्ही काहीसे त्रस्त झालेले दिसाल. घराची सजावट, घराची दुरुस्ती अशा काही गोष्टींमध्ये पैसे या काळात खर्च होऊ शकतात. मात्र खर्च नियंत्रणात ठेवणंच हिताचं ठरेल. नोकरीत स्थान परिवर्तन संभवतं. व्यवसाय वृद्धी करण्यात यशस्वी व्हाल. शैक्षणिक क्षेत्रात यशप्राप्त होईल, मात्र मन विचलित राहू शकतं. उच्च शिक्षणासाठी हा काळ अनुकूल आहे. कुटुंबात मंगल कार्यांचं आयोजन होऊ शकतं. कुटुंबियांसह खरेदीला जाण्याचे योग आहे. कर्क ras. हा काळ कर्क राशीसाठी अत्यंत चांगला म्हणावा लागेल, कारण वैवाहिक जोडीदारासह सुखद क्षण तुम्ही घालवाल. तुमच्या प्राप्तीमध्येही वाढ होईल. मुलांच्या भविष्यासाठी तुम्ही आर्थिक गुंतवणूक कराल. भविष्यात उपयोगी होण्यासाठी पैसा सुरक्षित ठिकाणी गुंतवा. नोकरी करणाऱ्या व्यक्तींनी त्यांना सोपवण्यात आलेली कामं वेळेवर पूर्ण करावी. व्यापार आणि व्यवसाय वृद्धीसाठी हा काळ योग्य दिसून येतोय. शैक्षणिक क्षेत्रात यशप्राप्ती होईल. जे विद्यार्थी स्पर्धेची तयारी करत आहेत त्यांना मात्र अधिक परिश्रम घ्यावे लागतील. घरातलं वातावरण धार्मिक राहील.
सिंहरास. हा काळ सिंह राशीसाठी अनुकूल आहे, कारण वैवाहिक जीवनामध्ये आनंद दिसेल. जोडीदार भरपूर सहकार्य करेल. व्यवसाय वृद्धीसाठी केलेले प्रयत्न यशस्वी होतील. नोकरीत प्रगतीची संधी मिळेल. नोकरीत स्थान परिवर्तन होण्याची संभावना आहे. धनसंचय कसा करावा हे आपण वरिष्ठांकडून शिकून घ्यावं. पैतृक व्यवसायामध्ये काही बदल होऊन त्यात वृद्धी होईल. शैक्षणिक क्षेत्रात यशप्राप्तीचे योग आहेत. उच्च शिक्षणासाठी सुद्धा हा काळ अनुकूल म्हणावा लागेल. जे विद्यार्थी स्पर्धांची तयारी करत आहेत त्यांना त्यांचे परिश्रम वाढवावे लागतील. तसंच विवाह इच्छुकांची विवाहाची बोलणी संभवत आहेत. अर्थात जे स्थळं शोधतायत त्यांच्यासाठी हा काळ जोडीदाराच्या शोधाच्या समाप्तीचा ठरू शकतो. कन्या ras. कन्या राशीसाठी सुद्धा अत्यंत चांगला काळ आहे. कुटुंबियांचं सहकार्य मिळणार आहे. कुटुंबियांच्या सहवासात वेळ घालवणं तुमच्यासाठी फायद्याचं ठरेल, कारण तुम्ही बऱ्याच नव्या गोष्टी शिकाल. मुलांच्या भविष्यासाठी आर्थिक गुंतवणूक कराल. नोकरी करणाऱ्या व्यक्तींना नोकरीत प्रगतीची संधी आहे. व्यापारात सुद्धा लाभ आहे. एखाद्या चांगल्या व्यक्तीच्या मदतीने प्रलंबित कामं पूर्णत्वास जातील. धनलाभाचे योग आहेत. मुलांकडून कन्या राशीच्या लोकांना एखादी चांगली बातमी ऐकायला मिळू शकते. काही गरजेच्या वस्तूंची खरेदीही या काळामध्ये होऊ शकते, परंतु तरीसुद्धा खर्चावर नियंत्रण मात्र तुम्हाला ठेवावं लागेल. भावाच्या विवाहात येणारे अडथळे दूर होतील. आता वळूया तूळ राशीकडे. हा काळ अत्यंत चांगला तूळ राशीच्या व्यक्तींना म्हणावा लागेल, कारण कुटुंबियांचं सहकार्य मिळणारच, पण त्याचबरोबर मुलांच्या उत्तरदायित्वाची पूर्तता होईल. विद्यार्थी शिक्षणासाठी एका देशातून दुसऱ्या देशात जाण्याची सुद्धा शक्यता आहे. उच्च शिक्षणासाठी हा काळ योग्य आहे, त्यामुळे तुम्ही विद्यार्थी असाल, उच्च शिक्षण घेत असाल तर तुमच्यासाठी हा काळ अनुकूल म्हणावा लागेल. नोकरी करणाऱ्या व्यक्तींना नोकरीत प्रगतीच्या संधी मिळतील. संधीचा फायदा मात्र तुम्हालाच करून घ्यावा लागेल. व्यापारी व्यापार वृद्धी करण्यात यशस्वी होतील. खर्चाचे अंदाजपत्रक तयार केले तर ते हितावह होईल, कारण अचानकपणे खर्च येतील जे तुम्हाला करावेच लागतील. तसे तुमचे थकबाकी परत मिळण्याचे योग आहेत, म्हणजे तुमचे पैसे कुठे अडकले असतील तर तुम्हाला या काळात परत मिळू शकतात. घर आणि जमीन खरेदी करण्याच्या विचारात असाल तर तुमची इच्छा पूर्ण होऊ शकते. वृश्चिक. वृश्चिक राशीसाठी सुद्धा हा काळ अनुकूल आहे. कुटुंबियांचं सहकार्य तर मिळणारच आहे, पण एखाद्या धार्मिक स्थळी तुमचा प्रवास होऊ शकतो. विद्यार्थी सुद्धा शिक्षणासाठी म्हणून बाहेरगावी जाऊ शकतात. स्पर्धेची तयारी करणाऱ्यांना यश प्राप्त होईल. dhanlabh संभवतो. थकबाकी मिळेल. शैक्षणिक क्षेत्रात यश आणि प्रगती बघायला मिळेल. व्यापाऱ्यांच्या नवीन ओळखी होतील आणि तुम्ही नोकरी करत असाल तर नोकरीतही प्रगतीची संधी आहे. म्हणजे एकंदरीतच तुम्ही कुठल्याही क्षेत्रात असलात तरी वृश्चिक राशीच्या लोकांना हा काळ अनुकूल आहे.
धनुरास. धनुराशीसाठी आर्थिक स्थितीत जरा चढउतार पाहायला मिळतील. खर्चात वाढ झाल्याने त्रस्त झाल्याचे तुम्ही दिसून याल. प्रकृतीमुळे खर्चात वाढ होऊ शकते. मुलांच्या अभ्यासावर लक्ष द्यावं लागेल. शैक्षणिक क्षेत्रात यशप्राप्ती मात्र आहे. नोकरी करणाऱ्या व्यक्तींना सुद्धा त्यांची पद आणि प्रतिष्ठा उंचावत असल्याचं दिसेल. व्यापाऱ्यांच्या नवीन ओळखी होतील. व्यापार वृद्धी करण्यात ते यशस्वी होतील. विद्यार्थी मन लावून अध्ययन करताना दिसतील. स्पर्धेत यश प्राप्त होईल. भावाच्या विवाहात येणारे अडथळे संपुष्टात येतील. जमीन जुमल्यात गुंतवणूक करण्याचाही फायदा होईल. मकर रास. मकर राशीच्या लोकांसाठी सुद्धा हा काळ जरा वेगळा असेल. वेगळा यासाठी कारण तुमच्या नात्यामध्ये प्रेम आणि विश्वास वाढेल. तसंच जोडीदाराबरोबरचे तुमचे संबंध सुधारतील. म्हणजे वैवाहिक जीवनात ज्यांच्या अडचणी आहेत त्यांच्यासाठी हा काळ थोडा सुधारणा घेऊन येईल असंच म्हणावं लागेल. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींच्या कुटुंबामध्ये सगळेजण एकजुटीने काम करताना दिसतील. त्याचबरोबर घरामध्ये मंगल कार्य होण्याचीही शक्यता आहे. तुमच्या घरामध्ये या मंगल कार्यासाठी सगळेजण मिळून खरेदी करू शकतात आणि ही खरेदी करताना कुटुंबातील सर्व सदस्यांना आनंद येईल. नोकरी करणाऱ्या व्यक्तींसाठी काळ अनुकूल आहे, कारण नोकरीत प्रगतीच्या संधी आहेत. खर्चात वाढ होणार आहे, कारण अर्थातच मी मगाशी म्हटलं तसं धार्मिक कार्य होईल आणि धार्मिक कार्यानिमित्त खरेदी केली जाईल. प्रॉपर्टीत गुंतवणूक करण्याचा विचार तुम्ही करू शकता. व्यापाऱ्यांना इच्छित लाभ झाल्याचं दिसून येईल. थोडक्यात आर्थिक स्थिती व्यापाऱ्यांची मजबूत असेल. आता वळूया मीन राशीकडे. मीन राशीसाठी हा काळ अनुकूल आहे. वैवाहिक जीवनामध्ये सुखशांतता तर असेलच, पण वैवाहिक जोडीदारासह सुखद क्षण सुद्धा तुम्ही घालवाल. शैक्षणिक जीवनात यश प्राप्त होईल. व्यवसायात देखील यशस्वी होऊ शकाल. नोकरी करणाऱ्यांना नवीन नोकरीच्या ऑफर येतील. पगारवाढ होण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर पदभारही वाढेल. स्वतःसाठी आणि कुटुंबियांसाठी काही गरजेच्या वस्तूंची खरेदी कराल. उच्च शिक्षणासाठी हा काळ अनुकूल आहे. ज्या व्यक्ती शासकीय नोकरीसाठी तयारी करत आहेत त्यांना यश प्राप्त होण्याची शक्यता आहे. घर, जमीन खरेदीची इच्छाही पूर्ण होईल. वाणीत माधुर्य मात्र टिकवून ठेवावं.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.